sanjay shirsat यांनी सरकारला घरचा आहेर दिल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री eknath shinde यांना पत्र लिहून मंत्रालयाचे अधिकारी जागेवर हजर राहत नसल्याची तक्रार करण्यात आली होती आणि सगळे अधिकारी बंगल्यावर बसून काम करत असून रखडलेली कामं करण्यास अधिकाऱ्यांच्या टाळाटाळीची तक्रार करण्यात आल्याची माहिती आहे. तासनतास रांगेत थांबून सुद्धा नागरिकांची कामं होत नसल्याचा आरोप करत अधिकाऱ्यांना मंत्रालयामध्ये हजर राहण्यास सांगण्याची मागणी करण्यात आली आहे.
मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सरकारला आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला घरचा आहेर दिला आहे sanjay shirsat यांनी. मुख्यमंत्री eknath shinde यांचे निकटवर्तीय sanjay shirsat हे सरकार आणि मंत्रालयातील काम अधिकाऱ्यांवर नाराज असल्याचं पत्र त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना दिलेलं आहे. थेट आपण त्यांच्याशी चर्चा करणार, त्यांच्याकडनं जाणून घेणार. सर, नेमकी नाराजी काय आहे? आपण पत्र दिलंय मुख्यमंत्री eknath shinde यांना.
नाराजगी नाहीये किंवा घरचा आहेर नाहीये. मी मुख्यमंत्री साहेबांना पत्र हे दिलेले आहे की सर्वसामान्य माणूस जेव्हा मंत्रालयात येतो त्या टायमाला जर काही कामानिमित्त जर मंत्री नसतील तर त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांनी ऑफिसमध्ये उपस्थित असणं गरजेचं आहे. प्रत्येकजण उठतो, तो सांगतो मी इकडे गेलो तिकडे गेलो, आणि मंत्रालयामध्ये जर जागेवर ते मिळत नसतील तर जो माणूस 200-400 किलोमीटर येऊन आपलं काम घेऊन तिथे येतो त्यांनी कुठे जायचं? हे सर्व जे काही सर्व मंत्रिमंडळातले सहकारी आहेत त्यांच्या अधिकाऱ्यांनी ते काम करावं असं अपेक्षित आहे. आणि म्हणून मला वाटतं याचा परिणाम निश्चित होईल. मुख्यमंत्री त्यांना निर्देश देतील आणि मंत्रालय हे सर्वसामान्यासाठी खुलं आहे, तुम्ही या, हे जे काही आव्हान आहे मला वाटतं हा मेसेज त्यांच्यापर्यंत जाईल. बाबासाहेब आंबेडकरच्या प्रती आहेत, त्यांनी मग असं करतायत का, मग यांना जागा दाखवू, किंवा मुस्लिम समाजाला आता तुम्हाला पाकिस्तानला पाठवणार, हे जे काही भीती दाखवण्याचा प्रयत्न केला तो आता लोकांच्या लक्षात आलेला आहे. आणि यांचं काम संपल्यानंतर हे किती आपल्याला लाताने तुडवतात हे सुद्धा लोकांनी अनुभवलेलं आहे. म्हणून आता दलित मुस्लिम समाज किंचितही त्यांच्याकडे, आता लोकसभा संपली ना, विधानसभेला आम्ही सर्वजण मिळून काम करू आणि निश्चित जे काही चुका आमच्याकडून सर्वांकडून झाल्या असतील त्याची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेऊ. जरांगे पाटलांना बोलवावं, भुजबळांना बोलवावं, उबाठा गटाच्या नेत्यांना बोलवावं, काँग्रेसच्या नेत्याला बोलवावं, मोठे पण घ्या ना, आणि ही बैठक सिल्वर ओकला लावावी. सरकार म्हणून आम्ही सिल्वर ओकला जायला तयार आहोत, निर्णय तुम्ही घ्या, त्याला संमती आमची असत आहे, परंतु हे ते करणार नाहीत. त्यांना मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये भांडणं लावायचे आणि मग 40 वर्षात जे काही त्यांनी दिलं नाही इतर समाजाला ते eknath shinde साहेबांनी दिलंय, ही पोटदुखी त्यांना आहे. आग लावणं सोपं आहे, आग विझवणं अवघड आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीपसह चेतन सावंत, pudhari news, Mumbai.